आज आम्ही भुईमुगाची कोळपणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर ज्यावेळी भुईमुग टोकनला त्यावेळी हे चवळी टोकनली होती, ती आता मोठी झाली आणि त्या चवळीच्या पानाची भाजी आज मी कुडायसाठी आलेले आहे. भाजी ही चवळीची चविष्ट असते आणि रुचकर असते, खाण्यासाठी उपयुक्त चांगलीच असते. आता या चवळीच्या पानांची भाजी मी कुडून घेतलेली आहे. या चवळीला ज्या शेंगा लागतात झाडाला त्या शेंगासुद्धा चविष्ट असते, त्याची पण भाजी करायला चालते, आमटी करायला चालते. जून झालेल्या शेंगाची आमटी चालते आणि कवळ्या शेंगाची भाजी करतात चवळीची. जर का तुमच्या भागात असेल तर तुम्ही भाजी ही करू शकता.
हाय, तर आज आपण चवळीच्या पानांची भाजी बनवतोय. तुम्ही पाहिलं काढून आणताना खूप सारी भाजी आणली होती, शेजारी वगैरे देऊन आता आपण घरी एवढी सगळी बनवणार आहोत. सो चला बनवूया. खूप जास्त टेस्टी आहे ही भाजी, खूप म्हणजे खूप जास्त मस्त लागते चवीला. तुम्ही जरूर ट्राय करा. आपल्या इकडे शहरातून म्हणजे भोगी जेव्हा असते त्यावेळा ते मिक्स भाज्यांमध्ये चवळीची पानंसुद्धा मिळतात, पण फक्त चवळीची भाजी खूप छान लागते. डाळ किंवा डाळच घालून डाळ घालून छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. हे जे आळ्यांनी कीड कीड जी लागलेली असते त्यांनी पानं खाल्लेली असतात, तर भाजी काही खराब होत नाही, पण एखाद्या वेळेस त्यांच्या आळ्या वगैरे इथं पाठीमागे असण्याची शक्यता असते, यासाठी फक्त भाजी निवडायची. नाहीतर हे सगळं आम्ही जे केलं तुम्ही पाहिलं सगळं सेंद्रिय आहे. कुठल्याही प प्रकारच्या रासायनिक खताचा आम्ही वापर करत नाही. तर भाजी ही आता सगळी आपली निवडून झालेली आहे. आता ही धुवून चिरून घेऊया आणि फोडणी टाकूया. तर भाजी ही आपण आता चिरून घेतोय.
तुम्ही भाजीत कोणतीही डाळ वापरू शकता, पण भाजी जून असेल तर हरभरा डाळ चालते, कारण जून भाजीत आपण थोडं पाणी घालतो आणि मग हरभरा डाळ शिजते. एरवी जर आपण कोवळ्या भाजीत हरभरा डाळ घातली आणि त्यात जर पाणी घालून शिजवलं तर अगदी ते मॅश होऊन जातं एकदम, इतकं म्हणजे चवही त्याची राहत नाही. सो भाजी थोडीशी मध्यम कोवळी आहे, त्यामुळं मी ह्याच्यात आज मूग डाळ घालते. मला ह्याच्यात मूग डाळ आवडते, तुम्ही तुम्हाला आवडते ती डाळ घालू शकता, तूर डाळ, हरभरा डाळ. स्वतःच्या शेतात स्वतः लावलेल्या भाज्या खाण्यात एक वेगळं सुख आहे आणि ते एक्सप्लेन नाही करतायत. आम्ही कोल्हापुरात जेव्हा एके ठिकाणी राहायचो तिथं जागा होती आणि तिथं त्या छोट्याशा जागेत मी खूप साऱ्या वस्तू लावलेल्या आणि आता इथे खूप जमीन आहे आणि खूप छान वाटतं मला की हे सगळं आमच्या स्वतःच्या शेतातलं आहे. तुमच्याकडे छोटंसं जरी गार्डन असेल तरी तुम्ही हे सगळं लावू शकता, ह्याला फार जागा नाही लागत आणि बियाही आता शहरात सहज उपलब्ध होतात. सो नक्की ट्राय करा. आपल्या एक सबस्क्रायबर आहेत सुषमा खंडागळे, त्यांनी कमेंटमध्ये विचारलं होतं की कचोर आणि फोडशी ही भाजी एकच आहे का म्हणून. तर हो ताई, ती दोन्ही नावं त्याच भाजीची आहेत. बऱ्याचदा काय होतं, एकाच गोष्टीची अनेक नावं असतात. जसं की आता खेकड्याला आम्ही किरवंसुद्धा म्हणतो, पूर्ण आत कोकणात गेल्यावर कुर्लासुद्धा म्हणतात. तसंच एका भाजीची अनेक नावं असू शकतात आणि कचोरच्या भाजीचं फोडशी हेच नाव आहे. कविता जाधव यांनी कमेंटमध्ये विचारलं आहे इलायचीच्या भाजीच्या व्हिडिओला की ही भाजी लावायला मिळेल का, तर आमच्या ज्या गावातल्या देसाई काकी आहेत त्यांनी ही भाजी सिंधुदुर्गमधील आवळे या गावातून त्यांच्या कोणत्या तरी नातेवाईकाकडून आणून लावली आहे आणि त्यांच्या झाडाच्या फांद्या काही त्या आम्ही लावल्यात. सो आम्हाला नक्की कन्फर्म माहीत नाही आहे की तिथे ती भाजी लावायला मिळेल नाही मिळेल, पण आम्हाला ही इथून अवेलेबल झाली आहे. आपल्या सबस्क्रायबर आहेत नीलम असळकर, त्यांनी कमेंट दिली आहे नरवेलच्या भाजीला की त्यांनी माझं बघून वेळेवर कापायला सुरुवात केली आहे. ताई खूप छान वाटतं जेव्हा म्हणजे आपलं बघून कोणीतरी काहीतरी करतं, भारी फिलिंग आहे खूप. आणि <laughs> पण खूप काळजी घ्या, कारण तुम्ही येत नाही म्हणता आणि तरीही करताय माझं बघून. सो प्लीज काळजीपूर्वक करा आणि thank you. तर भाजी आपली चिरून झालेली आहे आणि आता फोडणी देऊ.
मी कांदा, लसूण आणि लाल तिखट याची फोडणी देणार आहे. तुम्ही मिरच्याही घालू शकता, मिरच्या घालूनही चवळीची भाजी खूप छान उत्तम लागते, पण सध्या मी लाल तिखट घालते. भाजीच्या अंदाजाने मी आत्ता मीठ घालते. भाजी झाल्यानंतर कमी वाटलं तर चवीनुसार नंतर घालेन. मोस्ट ऑफ माझा मिठाचा अंदाज चुकत नाही. <laughs> तर हे लाल तिखट, भाजी जरा जास्त आहे सो तिखट पण जास्त. मी साडेतीन चमचे लाल तिखट घातलं. आणि तेलातच ही मी भिजवलेली मूगडाळ घालते. थोडंसं पाणी. आपण यात भाजी घालू.
आपल्या भाजीला शिजायला फार वेळ लागत नाही, पण आपण जी डाळ टाकली आहे ती शिजूपर्यंत आपण वाफवून घेणार आहोत आणि डाळ शिजली की भाजी तयार. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला. आणि आणखी अशा गावाकडच्या गोष्टी इंटरेस्टिंग बघण्यासाठी बघत राहा the Mahavision.